आज आपल्या राज्यामध्ये असा एकही नेता नाही की ज्याला स्वतःचं सैन्य, स्वतःची लष्करी, त्याची संरक्षण व्यवस्था त्याच्या स्वतःच्या खाजगीच्या मालकीची नाही. कदाचित त्याला लष्कर म्हणत नसतील, त्याला सैन्य म्हणत नसतील, पण कार्यकर्त्यांची फौज ती व्यक्तिगत खाजगी जी काम करते ती लष्करापेक्षा कोणत्याही बाबतीमध्ये कमी कधीच नाही आहे. अपहरण, खंडणी, हत्या हे उद्योग हे प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात चालू आहेत बिनबोभाट. मग या कार्यकर्त्यांच्या लष्कराशिवाय, सैन्याशिवाय आणि त्यांचा जो तिथला नेता आहे त्याच्या वरदहस्ताशिवाय हे उद्योग, अपहरण उद्योग, खंडणी उद्योग किंवा हत्याचे उद्योग हे जे घडतात ते उद्योगाला त्या स्थानिक नेत्याचं पाठबळ असल्याशिवाय ती गोष्ट शक्य नाही आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जी कायदा आणि व्यवस्था आहे ती नावाची आहे, कारण ते स्थानिक प्रशासन, तिथला कायदा आणि सुव्यवस्था ही कायद्यावर चालावी असं अपेक्षित असताना ती नेत्यांच्या आदेशावर चालते. त्याच्यामुळं ती त्यांच्या हातातलं एक प्रशासन व्यवस्था ही नेत्याच्या हातातलं प्रभावी शस्त्र बनलेली आहे. आणि चौथी गोष्ट म्हणजे की जी गोष्ट घडते ती आम्हाला तशीच सांगितली जाते का, ती जशाच तशी आमच्यापर्यंत पोहोचते का, आणि ते पोहोचवण्याचं काम ज्या माध्यमांचं आहे, जे घडतंय ते माध्यमं आम्हाला सांगतायत का? जर या गोष्टी घडतच नसतील तर याला म्हणायचं बिहार. महाराष्ट्राचा बिहार झालाय का? तर होय, निसंशय महाराष्ट्राचा बिहार झालेला आहे. जरीही बीड त्याचं एकमेव उदाहरण म्हणून दिलं जात असेल तर बीड म्हणजे पस्तीस छत्तीस जिल्ह्यापैकी एक जिल्हा आहे, हे सत्य आपल्याला स्वीकारावं लागणार आहे. आणि कशाला विनाकारण त्या बिहारची बदनामी करतोय आपण, काही कळायला मार्ग नाही आहे. कारण बिहारची बदनामी ही का, कशा करता? कारण तिथे सुद्धा दिवसा ढवळ्या लैंगिक अत्याचार होत नाहीत आत्ता. तिथे खंडणीचे उद्योग म्हणून फोफावलेले नाहीये. तिथे दिवसा ढवळ्या छळ होत नाही, जातीय वादामधनं हत्या घडत नाहीत आणि राजकीय नेत्यांचं पाठबळ सुद्धा आणि तिथली माध्यमं जे काही जंगल राज होतं ते संपवलं. कसं संपवलं याची उदाहरणं इतिहास मोठ्या अभिमानानं सांगतात.
तसं आम्हाला दोन हजार चौदा पासनं जे काही आमची बिहारीकरणाच्या दिशेनं वाटचाल आहे महाराष्ट्राची, याचं निसंशय श्रेय हे आपल्याला देवेंद्र भाजपालाच द्यावं लागणार आहे. त्याचं कारण असं आहे की मधला दोन अडीच वर्षाचा काळ सोडला तर दोन हजार चौदा पासनं आत्तापर्यंत मुख्यमंत्रीपद मध्यंतरीच्या काळात नसलं तरीही गृहमंत्रीपद मात्र हे देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच आहे. आणि मग जर देवेंद्र फडणवीस अकार्यक्षम आहेत, ते गृह मंत्रालय पोलीस प्रशासन सांभाळण्यास योग्य नाहीत, अपात्र ठरतात, असं आम्हाला का सांगितलं जात नाही आणि कोणतंही माध्यम अशी हिंमत का करत नाही की ही गोष्ट जी घडली आहे, जसं अंतरवाली सराटीमध्ये लाठी हल्ला झाला त्यामध्ये संपूर्णपणे जबाबदार हे देवेंद्र फडणवीसांना धरण्यात आलं होतं माध्यमांनी. मग ते धरल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा त्यावर उत्तर दिलं होतं. तसं आता प्रत्येक ज्या काही गोष्टी घडतायत स्थानिक पातळीवर, की हे स्थानिक पोलिसांची चूक, स्थानिक नेत्यांची चूक असं म्हणून आपल्याला देवेंद्र फडणवीसांची निष्क्रियता झाकता येईल का? आणि बीड मध्ये जर खरोखर बीडचा बिहार झाला नाही असं ज्यांना म्हणायचंय त्यांनी ज्या घटना घडल्यात बीडमध्ये, कुणाचा आका असेल, कुणाचा खोक्या असेल, कुणाचा कुणी असेल, प्रत्येकाचं स्वतःचं एक संरक्षण व्यवस्था प्रत्येकाची आहे, हे अगोदर आपल्याला मान्य करावं लागेल ना. मग ही जी माध्यम आहेत आम्हाला जी सांगतात तर ती आम्हाला जे घडतंय ते सांगतच नाही. दिवसाढवळ्या मस्साजोगमध्ये हत्या घडते आणि वार्तांकन करणारा मराठा समाज रस्त्यावर उतरला असं वार्तांकन करतो. म्हणजे माध्यमांनी लोक लाज कशी सोडली आहे याचं उत्तम उदाहरण द्यायचं झालं, तिथं मेलेला हा व्यक्ती नव्हता, जात नव्हती, तो माणूस होता, ही माध्यमं आम्हाला सांगत नाही.
आणि ओबीसींचा कसा छळ झाला, कशा म्हणजे तो कैलास बोराडे जालन्याचा, त्याला अक्षरशः सळयांनी डाग दिले हो. समजा काय चूक बरोबर तो भाग निराळा, पण ते दिल्यानंतर तिथे केवळ ओबीसी नेत्यांनाच ते दिसतं, बाकीच्यांना दिसत नाही. आणि बातमी वार्तांकन करणारे आमचे पत्रकार बांधव जे बूम घेऊन जातात ना, तिथं म्हणतात ओबीसींचा एल्गार, ओबीसी आक्रमक, ओबीसी रस्त्यावर. म्हणजे तिथं जो छळ झालाय तो एका माणसाचा आहे हो, मानवी मूल्याचा आहे. त्या माणसाच्या मानवीयते काही आहे का नाही? तो छळ तो वर्गाचा नाही आहे, तो जातीचा नाही आहे, तो छळ माणसाचा आहे. आणि माणूस म्हणून जोपर्यंत ही लोक लाज सोडलेली लोक आहेत ना, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जर खरंच अवमान केला, अवहेलना केली तर केवळ मराठे रस्त्यावर, मराठे सूड घेणार, मराठ्यांनी आता आंदोलन पुकारलं का हो? छत्रपती शिवाजी महाराजांची अवहेलना ही समाजाची अवहेलना नाही का? महात्मा फुलेंची अवहेलना ही समाजाची ठरावी. एखादा माळी समाजाचा नेता जर पुढे येऊन जर त्यावर आंदोलन करावं लागत असेल त्याला, तर कुठेतरी महाराष्ट्राचा धर्म शिल्लक राहिलेला नाहीये हे मान्य करावं लागेल. आणि आम्ही आता एक वाल्मिक कराडची टोळी जेरबंद केली आहे, याचा अर्थ आम्ही सामाजिक स्तरावरची संघटित गुन्हेगारी संपवली आहे का? आम्हाला ती संपवायची असेल तर आम्हाला प्रशासनामध्ये देवेंद्र फडणवीस प्रशासनामधल्या संघटित गुन्हेगारीवर काय एकाची बदली झाली आहे? कोणत्या अधिकाऱ्याला जबाबदार धरलंय? काय झालंय? केवळ चार लोकांना पकडून मध्ये टाकलं याचा अर्थ काय होतो की प्रशासनाच्या पातळीवर संघटित गुन्हेगारी आहे, समाजाच्या पातळीवरची संघटित गुन्हेगारी आहे आणि त्याला वरद हस्त देणारे राजकीय नेते आहेत. हे त्रिस्तरीय आहे. आणि जातीय सलोखा यापुढे धार्मिक सलोखा आणि जातीय सलोखा या महाराष्ट्रामध्ये राहणार नाही. कंप्लीट येईल अशी खात्री कोणालाही देता येणार नाही, कारण धार्मिक सलोखा असेल, जातीय सलोखा असेल तर या राज्यातच काय, देशाच्या पटलावर कोणत्याही कानाकोपऱ्यात भाजपा हा कधीही सत्तेवर येणार नाही. संघाची विचारधारा आणि भाजपाची विचारधारा या देशात कुठेही चालणार नाही.
म्हणून कसं जर मुस्लिम हिंदू ध्रुवीकरण केलं तर मतदान पडतंय आणि जातीय तेढ लावल्याशिवाय सत्तेत येता येत नाही आहे. महायुतीचंच पाहणा सत्तेवर आलेली आहे. अजित पवार आणि एकनाथ शिंदेच्या जागा वाढल्या, जाती जातीत भांडणं लावली, ओबीसींनी भाजपला केलं आणि यांनी मराठा समाजांनी या दोघांना केलं. सत्तावन्न आणि यांच्या आले काय चाळीस काय जे असतील ते. म्हणजे एकंदरीतरित्या सत्ता मिळवायचं एकच काम की मराठ्याच्या विरोधामध्ये प्रचंड मोठा रोष मतदानातून दिसून आला, पण सत्तेमध्ये कोण आहे? मराठा समाजाचा रोष, ओबीसींचा रोष, पण सत्ताधारी मराठा आणि ओबीसी, मराठा आणि वंजारी समाज यांनी निवडलेलेच लोक आज सत्तेमध्ये आहेत. मतदान कुणाला केलंय आपण? म्हणून जातीय सलोखा कुणाला नकोय नेमका? जर जातीय सलोखा आणि धार्मिक सलोखा जर राहिला तर इथं कायद्याचं राज्य येऊ शकतं, पण तोपर्यंत येणार नाही जोपर्यंत प्रत्येक राजकीय नेत्यांनी आपल्या कार्यकर्त्याचं ते जी सैन्याची फौज आहे त्याला ती जर मोडीत काढावी लागणार आहे. प्रशासकीय, राजकीय आणि सामाजिक पातळीवरची संघटित गुन्हेगारी कमी करायची असेल तर कठोर पावलं राजकीय पातळीवर सुद्धा उचलावी लागणार आहेत, तरच प्रशासनातली आणि सामाजिक पातळीवरची जी काही संघटित गुन्हेगारी आहे ती कमी होईल. आणि माध्यमांनी थोडीशी लोक लाज ठेवावी. जिथं अन्याय अत्याचार घडला असेल, कायद्याचं उल्लंघन झालं असेल, ते जाती, धर्म अथवा वर्ग अशा त्या वर्गवारी करून त्या घटनेचं गांभीर्य कधीही कमी करू नका. आणि जर ते करत असतील तर याचा अर्थ सर्वात मोठं गुन्हेगार कोण असेल तर आपल्याला चुकीची माहिती देणारा, समाजामध्ये चुकीची गोष्टी पसरवणारा आणि ही माध्यमं जर लोकशाही खरी या देशातली वाचवायची असेल तर आपल्याला या तीन गोष्टीचं स्वच्छीकरणच करावं लागेल. ते म्हणजे राजकारणाचं, दुसरं म्हणजे प्रशासनाचं आणि तिसरं म्हणजे या माध्यमांचं. जोपर्यंत यांचं शुद्धीकरण होत नाही तोपर्यंत या राज्यामध्ये जे बिहारकडे वाटचाल चालू आहे राज्याची ती थांबणार नाही. आणि जर थांबवायची असेल तर आता मात्र लोकलज्जेखातर देवेंद्र फडणवीस सरकारनं आणि भाजपानं कठोर पावलं उचलावीत एवढीच अपेक्षा आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.